सयाजी शिंदे साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं स्वागत करूयात सर्वांनी सयाजी शिंदे साहेब सर्वांना नमस्कार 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 आता पाचशे चित्रपटात पाचशे भूमिका केल्या बास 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 पाचशे चित्रपटात पाचशे भूमिका केल्या तर पहिल्यांदाच एक स्टार प्रचारकाची भूमिका करतोय तर तुम्ही माझ्यावर महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी भरभरून प्रेम केलं भरभरून सिनेमा बघितले तर आता दोन्ही उमेदवार आपले चांगले आहेत तगडे आहेत त्यांचा अनुभव दांडगा आहे आणि अशा यांना तुम्ही निवडून देणार आहात तरी ज्यांचं ज्यांचं माझ्यावर सगळ्यांचं प्रेम आहे मी पहिल्यांदाच तुम्हाला हात जोडून विनंती करतोय इतक्या भल्या मोठ्या समाजासमोर डायलॉग पाठ केल्याशिवाय मला बोलता येत नाही पहिल्यांदाच मला आता स्वतःचे डायलॉग बोलायचे आहेत तर माझा पहिला डायलॉग हाच राहील की आत्तापर्यंत जेवढ्या तुम्ही सभा बघितल्या असत्याल एवढी मोठी सभा मी पहिल्यांदाच बघतोय महाराष्ट्रात फिरताना मला खूप आनंद होतो आता थोडेच दिवस दोनच दिवस राहिलेले आहेत वीस तारखेला मतदान करायचं आपल्याला आणि मतदान करताना घड्याळाच्या बट समोरचं बटन दाबायचंय आणि हे बटन दाबताना तुम्ही प्रत्येकाने अजून पाच दहा लोकांना घेऊन जायचं एवढी विनंती करतो हा ह्याच्यातला महत्वाचा मुद्दा होता मला कसं झालं की राजकारणातले लोक वाई हा वाईट हो तो चांगला आणि हे असं बोलून बोलून बोलतात मला तशी सवय आमच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये हा तो असं काम करतो हा असा नाही अरे तू असं कधी बोलत नाही सगळे एक खूप चांगलं हा नवीनच अनुभव आहे की हे असं काहीतरी ऐकायला बघायला मिळतं पण मी जेव्हा इकडे पार्टी जॉईन करायचं ठरवलं तेव्हा मला असं वाटलं की एवढ्या दहा पार्टी आहेत ह्याच्यातली सगळ्यात चांगली पार्टी कुठली राष्ट्रवादी अजित पवार गट आणि त्याच्यामधले जे सगळे नेते आये, ते नेते आहेत आहेत ते अनुभवी चार चार पाच पाच टर्म निवडून आलेले आहेत त्यांनी आपल्या विधानसभेतला विकास केलेला एवढा विकास केलेला आहे की लोकांनी त्यांना भरभरून मत दिलेली आहेत त्यामुळे कुठल्याही उमेदवाराबद्दल शंका बाळगण्यासारखं असं काही राहिलेलं नाही त्यामुळे तुम्ही मतदान करणारच आहात फक्त आता या वेळेला जास्त कसे मुश्रीफ साहेब राजेश पाटील साहेब हे कसे जास्त लीड न येतील असा तुम्ही विचार करावा असा हे तुम्हाला मी सांगण्यासाठी इथं आलेलं आहे मला इथं हा एवढा जनसमुदाय बघितल्यानंतर वाटत की बापरे ह्या म्हणजे मला असं मी कालच सभेत म्हणलं की खरं तर आता महिलांचं राज्य आलं पाहिजे इतक्या महिला बायका राजकारणामध्ये सक्रिय व्हायला हो लागल्यात लाग लाग, सभेमध्ये यायला लागल्यात लाग, तर तुम तुम्हाला सगळ्यांनी टाळ्यामधून त्यांचं स्वागत करूया कारण कारण बायका खरं तर पूर्वी आपल्याकडं ना मातृसत्ताक पद्धती होती सगळं बायकीच चालायचं म्हणजे माझ्या आईच्या काळात आहे ना माझ्या आईला हुंडा देऊन आले होते माझ्या आईला हुंडा दिला होता अशी पद्धत होती तर अशा सगळ्या माता भगिनी आल्यात तुम्हाला मी आईचे दोन किस्से सांगेन की कि आई ही जगात सगळ्यात श्रेष्ठ गोष्ट कुठली असते तर ती फक्त आई असते आणि नंतर झाड असतं तर अशी माझी आई म्हणजे मला सांगितलं की राजकारणात कसं काय येतं तर म्हटलं माझ्यावर असे चांगले संस्कार संग आहेत एकदा मी सिनेमा शूटिंगला आईला घेऊन चाललो होतो आणि मला काहीतरी का दोन मिनटाचंच काम होतं आणि त्यातून असं एक लाख रुपयाचं काही कॅश राहिली होती आणि ती घेऊन खिशातनं होतो होतं गाडीला चालवता चालवता आईला बाजूला बसली होती आणि मी ती कॅश म्हटलं आईला म्हटलं ठेव का हो जरा तर म्हणली ही कुठली कॅश म्हटलं आत्ता नाही का सिनेमाच्या शूटिंगला गेलो एवढं तिथून मला मिळाले एवढे म्हंटल हो एवढे पैसे कशाला घेतले अगं म्हंटल तेवढे देतात त्यांना काही अक्कल नाही तुला अक्कल पाहिजे लोकांचे एवढे पैसे नाही घ्यायचे आपण तर अशी माझी आई तर त्या आई, आई आपली जीवन दरावी ह्याच्यासाठी काय कसं राहावं तर मला असं वाटतं की मी माझ्या आईची बीज तुला केली होती एका बाजूला देशी झाडाच्या बिया ठेवल्या होत्या आणि दुसऱ्या बाजूला आईला उभं केलं होतं म्हटलं तेवढ्या महाराष्ट्रात बिया लावीन म्हणजे ती झाडं होतील त्यांची सावली होईल त्यांना फळं येतील त्यांना फुलं येतील आणि मग माझी आई जिवंत राहील यामुळे मी ठरलं की झाडं लावायचं या आणि यासाठी पहिल्यांदा मी दादांना जेव्हा भेटलो होतो तेव्हा अजितदादाना म्हटलं होतं की झाड हे सेलिब्रिटी असलं पाहिजे जगात कुठलाच डॉक्टर असेल ऍक्टर असेल पुढारी असेल कोणी सावली देत नाही आपल्याला सावली देतं ऑक्सिजन देतं ते फक्त झाड असतं आणि त्यासाठी मुश्रीफ साहेब जेव्हा ग्रामविकास मंत्री होते तेव्हा आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो आणि तेव्हा आमचं असं बोलणं झालं होतं की प्रत्येक गावात पन्नास शंभर पाचशे म्हणजे पाचशे चिंचा लावल्या पाचशे आवळा लावला पाचशे जांभूळ लावला तर पाचशे चिंचा लावल्या तर दहा वर्षानंतर त्या गावाला पन्नास लाख नुसते चिंचा विकून मिळतील पन्नास लाख नुसती जांभळाचा व्यवसाय करून मिळेल आवळ्याचा व्यवसाय करून तर ते आमचं राहिलेलं स्वप्न आहे आता जवळजवळ शंभर दोनशे गावामध्ये मी ते पूर्ण केलेलं आहे चाळीस ठिकाणी देवराया झालेल्या आहेत पण मला असं वाटतंय की यांचं माहितीचं सरकार सत्तेवर येणार आहे हे सत्तेवर सरकार आल्यानंतर पहिलं मला काय करायचं असेल तर मुश्रीफ सर साहेब सा, सारख्या माणसांनी साडेसातशे मंदिरं बांधली त्या प्रत्येक मंदिरामध्ये वृक्ष प्रसाद त्यातला जो प्रसाद दिला जावा ते छोटस रोपट प्रसाद म्हणून दिला जाणार आहे हे आज मी तुम्हाला खात्री देतो की असा वृक्ष प्रसाद योजना आपल्याला साध्य करायची आहे आता या दोन्ही मतदारसंघातले जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल मी ऐकलं त्याचा परत पाडा मी वाचायला नको तुम्ही सगळे त्या मत देणार आहात त्यांचा अनुभव तेवढा आहे आणि एवढा सगळा जनसागर लोटल्यानंतर आता परत अजून विनंती करावी सांगावी कारण प्रचार करावा कोणाचा ज्यांना ऑलरेडी सगळे सांगतात की आम्ही निवडूनच देणार आहात तर मला वाटतंय की जास्त ली, लीड तुम्ही निवडून द्याल असं वाटतय सिनेमात काम करतो आणि मला सगळे काम करायला लागलेले असतात म्हणजे अगदी सखाराम बायंडर तुम्ही बघितलं असेल तर त्याच्यामध्ये तो म्हणतो काय बायक म्हणजे बाई तो निराधार बायका विधवा बायका यांना तो घरी आणतो आणि त्यांचाच आधार घेऊन जगतो तर त्याच्यामध्ये तो म्हणतो काय लागेल ते मागायचं पण नाही मिळालं तर तक्रार नाही करायची तसले लाड इथं चालत नाहीत असा तो सकाराम बाइंडर आहे <laughs> तर सगळी वेलनचे रोल मिळाले तर माझ्या आईने मी म्हणायची की देवा धर्माचे रोल का करत नाही आपलं लग्न झालंय तर रोगच कशाला आला दुसऱ्याच्या बाईच्या पदराला हात घालायचा इकडे करायचं खून करायचं मारे मारे करायचं तर अशा या गोष्टी घेतल्यावर तर ते शूल सिनेमात म्हणजे आईचं हृदय काय असतं शूल सिनेमामध्ये मला शेवटी मारतात तर आईला म्हटलं सिनेमा कसा वाटला सगळं चांगलं आहे पण शेवटी मारतात ते काय मला नाही आवडलं बाबा म्हणजे कसं होती चुकी एखाद्याची एखादा खून केला तर लगेच काय त्याला पकडून न्यायची काय गरज आहे म्हणजे आई इतक्या टोकाचा विचार करू शकते आपल्या मुलाबद्दल तर या सगळ्या माता बघीने आल्यात त्या सगळ्या मतामध्ये रूपांतर करतील आणि वीस तारखेला घड्याळ्या बटन दाबायला सगळ्यांना भाग पडतील असं मला वाटतंय Oh uh... राजेश पाटील दोघांच्या बद्दल मी सांगितलं परत सांगण्याचा अर्थ नाही की वीस तारखेला तुम्ही घड्याळ्याच्या बटनासमोरच सांगणार असाल जाता जाता मी तुम्हाला एक डायलॉग एक दोघांसाठी म्हणजे कसं की विरोधी पार्टीचे लोक कोण आहेत आणि काय करतात त्यांचं काय करायचं आपल्याला आपल्याला मुश्रीफ साहेब पाटील साहेबांना निवडूनच द्यायचंय घड्याळ्यासमोर जो बटनच दाबायचंय तर त्यांच्याबद्दल बोलाच कशाला आणि विचार कराच कशाला असं एवढं सांगतो कारण ही दोन्ही आता काहीतरी लिंबू सांगितलं मला आता काहीतरी लिंबू काही चिरलं आणि हळद कुंकू लावलं वगैरे कारण तेव्हा अरुंधती नावाचा एक सिनेमा आहे त्या सिनेमातला डायलॉग खूप चांगला आहे दोन्ही उमेदवारांसाठी मी तुम्हाला सांगतो आणि सभेसाठी आज तीन सभा झाल्या रॅली झाल्या खूप फळाफळ होते पण सगळ्या ठिकाणी मला असा अनुभव आला की राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सगळेच्या सगळे उमेदवार अतिशय लीड निवडून येणार आहेत असं सगळी चित्र आहे त्याचा मला खूप आनंद आहे तर मी तिकडे पुढच्या सभेला जाणार आहे सांगतो पाटील साहेब साहेबरी साहेब आज तुमच्यासाठी हा असा आहे ना कोबर काया कुडा निजम नी दह्या निजमा ना देवडू कुडा निजम म्हणजे तुमचं लिंबू खरं असेल तर माझा नारळ जास्त खरा आहे आणि तुमचं भूत खरा असेल तर माझा देव फार खरा आहे तर या देवाला आपल्याला वीस तारखेला सगळ्यांनी मतदान करायचंय घड्याळाच्या समोरच्या बटनावरच बटन तेच बटन दाबायचे आणि प्रचंड लीड निवडून द्यायचंय आणि मग विजय सभेला आपण इथे येऊया आणि मग उचला गुलाल उधळा गुलाल लक्षात ठेवा फक्त घड्या